नमस्कार मित्रांनो, Sewa Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज झालेला गट-क मुख्य परीक्षेचा पेपर 1 अर्थातच मराठी आणि इंग्रजी या पेपरचं विश्लेषण आपण बघतोय. थोडक्यात मी उत्तरच सांगेल जेणेकरून तुम्हाला तुमचा स्कोअर चेक करणं सोपं होईल. बघा, खालीलपैकी कोणते वर्ण तालव्य आणि दंत तालव्य म्हणून उच्चारले जातात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, च, छ, ज, झ. त्याच्यानंतर खालीलपैकी संयुक्त वर्ण कोणते? तर उत्तर आहे अ, ए, ए, ओ, ओ, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे. आता तिसरा प्रश्न, श्रीमंत माणसांना गर्व असतो वाक्यातील विशेषणाचे नामात रूपांतरण करा. तर कसं होईल? श्रीमंतांना गर्व असतो म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर राहील. त्याच्यानंतर चौथा प्रश्न, पुढील विधाने वाचा. कर्तरी प्रयोगात क्रियापद हे कर्त्याच्या तंत्राप्रमाणे चालते. कर्मणी प्रयोगात कर्ता हा प्रथमात कधीच नसतो. भाव्य प्रयोगात कर्ता आणि कर्म दोन्ही गुण असतात. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजे ए, बी, सी हे सगळे बरोबर आहेत, तिन्ही विधाने बरोबर आहे. आता पाचवा प्रश्न, षष्ठी व सप्तमी एकवचनी विभक्ती अनुक्रमे प्रत्यय कोणते? षष्ठी आणि सप्तमीचा प्रयोग साचीचे हे झालं षष्टीचं आणि तय्या तय्या हा झाला सप्तमीचा, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर. आता खालीलपैकी शक्य क्रियापद असणारे वाक्य कोणते? शक्य क्रियापद असणारे वाक्य कोणते? तर पर्याय क्रमांक 3, मला तिखट खाववते हे शक्य क्रियापदाचं वाक्य आहे. त्याच्यानंतर सातवा प्रश्न, वाचन हा व्यक्तीचा सर्वात उत्तम मित्र आहे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? हे वाक्य काय आहे? होकारार्थी वाक्य आहे, पर्याय क्रमांक 1. त्याच्यानंतर पुढे पुढीलपैकी कोणते वाक्य संयुक्त वाक्य आहे? तर मरावे परी कीर्तिरूपे उरावे हे पर्याय क्रमांक 3 हे संयुक्त वाक्य आहे. ठीक आहे, बाकी वाक्याविषयी माहिती तुम्ही वाचून घेऊ शकता. ठीक आहे, आणि ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे Sewa Academy चा, तिथून तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता. दिलेल्या वाक्याचे होकारार्थी विधानात बिनचूक परिवर्तन असलेला पर्याय निवडा. पोटभर जेवल्यास कुणालाही तृप्ती वाटत नाही, तर याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, पोटभर जेवल्यास प्रत्येक जणाला तृप्ती वाटते. त्याच्यानंतर दिलेल्या वाक्यातील विशेषण बदलून केलेल्या वाक्य परिवर्तनाचा योग्य पर्याय निवडा. तरुण माणसांना हिंमत असते, तर पर्याय क्रमांक 2 म्हणजे तरुण माणसे हिमती असतात हे उत्तर होईल. त्याच्यानंतर अंबुज हा समानार्थी शब्द, अंबुजचा समानार्थी शब्द सरोज.
हे अंबुज आणि सरोज हे दोन्ही जे काही शब्द आहे कमलाच्या फुलासाठी समानार्थी शब्द आहेत. त्याच्यानंतर प्रसन्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे तो काय होईल? खिन्न, म्हणजे पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर सोक्ष मोक्ष हा शब्द शब्दसिद्धीच्या कोणत्या प्रकारात मोडतो? तर सोक्ष मोक्ष हा शब्द अंशतः अभ्यस्त या प्रकारात मोडतो, म्हणजे पर्याय क्रमांक 2. खालीलपैकी शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द अतिथी हा वेगवेगळ्या प्रकारे लिहिलेला आहे, तर हा अतिथी हा शब्द योग्य म्हणजे शुद्ध लेखन दृष्ट्या अचूक शब्द आहे, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर वसुंधरा चा समानार्थी नसणारा शब्द कोणता? नसणारा शब्द सविता, म्हणजे पर्याय क्रमांक 1. बाकी वसुधा, धरती आणि धरा हे समानार्थी आहेत. आता पीडा हा शब्द आहे, तर पीडा हा शब्द तत्सम शब्द आहे. त्याच्यानंतर गरुड या शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाहीये? गरुड या शब्दाला विहंगम हा पर्याय क्रमांक 4 हा समानार्थी शब्द नाहीये. खगेंद्र, द्विजराज आणि वेनते हा गरुडाला समानार्थी शब्द आहे. खालीलपैकी कोणता शब्द देशी शब्द नाहीये? तर घमेले हे देशी शब्द नाहीये. त्याच्यानंतर राजू इतरांच्या आधी जेवला कारण त्याला भूक लागली हे वाक्य कोणत्या प्रकाराचे आहे? तर हे वाक्य मिश्र वाक्य आहे. त्याच्यानंतर मी तुला जे काही सांगतो आहे ते अगोदर तू नीट समजावून घ्या या वाक्याचा प्रकार ओळखा. तर या वाक्याचा प्रकार मिश्र वाक्य आहे. त्याच्यानंतर समाजातील दुष्ट प्रवृत्तीचे लोक या शब्दसमूहाबद्दल साठी एक शब्द, तर तो शब्द आहे समाजातील दुष्ट प्रवृत्तीचे लोक यासाठी समाजकंटक, म्हणजेच पर्याय क्रमांक 2. वेदांश कोणत्या प्रश्नाचे वेदांश कोणत्याही प्रश्नाचे तात्काळ उत्तर देतो यातील अधोरेखित शब्दाचे शब्दसमूहाऐवजी एक शब्द लिहा. तात्काळ हा असेल तर त्याच्यासाठी योग्य उत्तर आहे हजर जवाबी, म्हणजेच पर्याय क्रमांक 4. अधोरेखित शब्द तात्काळ असणार आहे. ठीक आहे. आता पुढे पुढीलपैकी सामासिक शब्द कोणता? वनभोजन हा सामासिक शब्द आहे, पर्याय क्रमांक 1. त्याच्यानंतर पुढीलपैकी सिद्ध शब्द कोणता? तर यश हा सिद्ध शब्द आहे, बाकी सर्व साधित शब्द आहेत. त्याच्यानंतर अभिभाषण हा शब्द रिकामी जागा हा शब्द आहे. कुठला शब्द आहे हा? अभिभाषण हा उपसर्ग घटित, म्हणजेच पर्याय क्रमांक 3. त्यानंतर मनी व त्याचा अर्थ याच्या योग्य जोड्या लावा. 36चा आकडा, दुष्काळात 13वा महिना, नाकाचा बाल आणि नाकापेक्षा मोती जड, याला पर्याय क्रमांक 2 इथं आलेलं नाहीये, तर इथं मी सांगतो म्हणजे 36चा आकडा म्हणजेच काय? विरुद्ध मत. आमचं जमत नाही बाबा, 36चा आकडा आहे. दुष्काळात 13वा महिना म्हणजेच काय? संकटात अधिक भर. नाकाचा बाल म्हणजेच काय? अत्यंत प्रिय. आता इथे खिचडी होईल म्हणून मी असं लिहितो. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर नाकापेक्षा मोती जड म्हणजेच काय? डोईजड होणे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बघून घ्या. ठीक आहे. आता भित्त्यापाठी ब्रह्मराक्षस खालील मनीचा अचूक अर्थ सांगा. भित्त्यापाठी ब्रह्मराक्षस म्हणजेच भित्र्या माणसावर संकटे कोसळतात. ठीक आहे. त्याच्यानंतर पी हळद आणि हो गोरी मनीचा अर्थ कोणता ते सांगा. तर या मनीचा अर्थ आहे उतावळेपणा दाखवणे, पर्याय क्रमांक 1. मनी आणि त्याचे अर्थ याच्या जोड्या लावा, इथे पण जोड्या लावायचे. तर पाचामुखी परमेश्वर म्हणजेच पुष्कळ लोक जे खरे बोलतात तेच खरे. दाम करी काम म्हणजेच काय? पैशाने सर्व कामे साध्य होतात, पर्याय क्रमांक म्हणजे ऑप्शन क्रमांक 4. खान तशी माशी खान तशी माती याचा अर्थ होतो पर्याय क्रमांक 1, आई बापाप्रमाणे मुले म्हणजेच खान तशी माती. आता पळसाला पानं तीनच म्हणजे कुठेही गेले तरी सारखीच स्वभाव म्हणजे स्वभाव सारखाच असतो, याला काय म्हणता येईल? घरोघरी मातीचे चुले पण म्हणता येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर उपकारामुळे मिळालेल्या सवलतीचा दुरुपयोग करू नये या आशयाची योग्य मन ओळखायची आहे. म्हणजे भटाला दिली ओसरी, भट हळूहळू पाय पसरी, भट पाय पसरी. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर साटेलोटे या शब्दाचा प्रकार पुढीलपैकी कोणता? तर साटेलोटे हा शब्दाचा प्रकार अंशाभ्यस्त शब्द आहे. त्याच्यानंतर खालील वाक्याचा प्रकार सांगा. नद्यांना प्रचंड पूर आला हे विधानार्थी वाक्य आहे. त्याच्यानंतर पुढीलपैकी विधानार्थी वाक्य कोणते? तर विधानार्थी वाक्य आहे वादळामुळे फार विनाश झाला, म्हणजे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 35 झालं, 33, 34. हा, पुढीलपैकी मिश्र वाक्य ओळखा. तर मिश्र वाक्य काय आहे? राजांनी गनिमी कावा करायचे ठरवले तेव्हाच खानाचा पराभव निश्चित झाला. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे मिश्र वाक्य आहे, बाकीचे संयुक्त. ठीक आहे. आता पुढीलपैकी प्रत्यय साधित शब्द कोणता? तर वाढपी हा शब्द प्रत्यय साधित आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता 36 ते 40 जे काय पर्याय काय म्हणतात त्याला उतार्यावरचे प्रश्न आहेत, मी त्यांचे उत्तर पटापट सांगून देतो. आता कोऱ्या मनाची माणसे नात्यात तणाव निर्माण करतात जेव्हा त्यांच्या मनात सुबत्ता असते परंतु मानसिक दारिद्र्य. बघा, कोऱ्या मनाची माणसे नात्यात तणाव निर्माण करतात जेव्हा त्यांच्या घरात सुबत्ता असते परंतु मानसिक दारिद्र्य असते. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 म्हणजे अ बरोबर. ठीक आहे, म्हणजे ऍक्च्युली तुम्हाला हे टिक करायचं. हा ठीक आहे. आता पुढे मराठी संतांनी दिवाळीचा संबंध कशाशी जोडलेला आहे? तर आत्म आनंदाशी, आत्मानंद. ठीक आहे. त्याच्यानंतर जीवनमुक्त आनंदाचा संबंध दिवाळीशी का जोडला जातो? कारण मनातला अंधार फिटला जातो, पर्याय क्रमांक 1. आणि दुसरा म्हणजे पर्याय क्रमांक क कुठला? कारण अंतरीची ज्योत प्रकाशमान होते, म्हणजे अ आणि क बरोबर, बाकी सर्व चूक. ठीक आहे. म्हणजे पर्याय क्रमांक कुठला आहे? पर्याय क्रमांक 2, अ आणि क बरोबर, बाकी सर्व चूक. त्याच्यानंतर प्रस्तुत उतार्याचे सार काय? तर उतार्याचं सार हे आहे की उजेडाची ओळख, म्हणजे पर्याय क्रमांक 4. त्याच्यानंतर मानसिक दारिद्र्य असेल तर कोणत्या गोष्टीला अर्थ उरत नाही? तर श्रीमंतीला अर्थ उरत नाही. त्याच्यानंतर आता व्याकरणावरचे प्रश्न आहेत, पर्याय म्हणजे उतार्यावरचे संपले. अरे रे रे आणि कडे हे अनुक्रमे कोणत्या अव्ययाचे उदाहरण आहे? तर अरे हा केवल प्रयोगी अव्यय म्हणून पर्याय क्रमांक 2 आणि आणि उभयान्वयी कडे शब्दयोगी अव्यय. ठीक आहे. त्याच्यानंतर संबोधन दर्शवताना कोणते विरामचिन्ह वापरतात? तर संबोधन दर्शवत असताना स्वल्प विराम म्हणजेच पर्याय क्रमांक 2.
बरोबर असलेला पर्याय लिहा. ट, ठ, प, फ ही मृदू व्यंजने आहेत. बरोबर असलेला पर्याय, तर बरोबर असलेला पर्याय क्रमांक 3 आहे. न, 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 म ही अनुनासिके आहेत, बरोबर. बाकीचे हे सगळे चूक आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आजारानंतर मला आता खेळवते या वाक्यातील खेळवते या क्रियापदास काय म्हणतात? तर या क्रियापदास शक्य क्रियापद म्हणतात. शक्यता दर्शवतो ना म्हणून. ठीक आहे. आता विस्तीर्ण आकाशात तेजस्वी तारे चमकतात, अधोरेखित शब्दातील विशेषणाचा प्रकार ओळखा. तर हे विस्तीर्ण हे काय आहे? गुण विशेषण, म्हणजेच पर्याय क्रमांक 2. ठीक आहे. त्याच्यानंतर योग्य जोड्या जुळवा. आहुती देणे म्हणजेच काय हो? सर्वस्व अर्पण करणे, म्हणजे पर्याय क्रमांक 4. आणि ओढ लागणे म्हणजेच काय? ओढ लागणे म्हणजे आतुरता वाढणे. त्याच्यानंतर औषधाला नसणे म्हणजेच काय? मुळीच नसणे, काहीच नसणं. औषधाला खूप कमी लागतं ना तेवढं पण नसणं. अग्निदिव्य करणं म्हणजे मोठा त्याग करणं. आता पुढील वाक्याचा म्हणजेच पर्याय क्रमांक 1, इथं ऑप्शन आलेले नाहीयेत, लिहिल्या गेलेले नाहीयेत, तुमच्या प्रश्नपत्रिकेत तुम्ही बघून घेऊ शकता. ठीक आहे. आता पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? वाखाणणी करणे म्हणजेच काय? स्तुती करणे. ओके, बाकी सर्व चुकीचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर म्हणजे स्तुती करणे म्हणजेच काय? अ बरोबर, बाकी सर्व चूक. कुठे आहे? पर्याय क्रमांक 2, हे टिक करायचे तुम्हाला. ठीक आहे. आता पुढे पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? अंगाची लाई होणे म्हणजे रागाने बेफाम होणे, म्हणजे पर्याय क्रमांक 1. आता स्पष्टीकरण तुम्ही बघून घेऊ शकता किंवा आपल्या टेलिग्रामवर द्या, म्हणजे तुमचं स्कोर चेक करणं हाच या व्हिडिओ मागचा उद्देश आहे. पोबारा करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता ते सांगा. पोबारा करणे म्हणजे पळून जाणे, पर्याय क्रमांक 3. आता पुढे वाक्यप्रचाराचा अर्थ, वाक्यप्रचार आणि त्याचे अर्थ यांच्या जोड्या लावायच्या आहेत. तर सुपारी देणे म्हणजेच काय? आमंत्रण देणे. ठीक आहे. त्याच्यानंतर दिवा विझणे म्हणजेच काय? मरण येणे. त्याच्यानंतर तुरी देणे म्हणजेच काय? फसवणे. बेगमी करणे म्हणजेच काय? साठा करणे. आता पुढे इंग्रजीचे प्रश्न आहेत. इंग्रजीचा स्पेशल व्हिडिओ राहील, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये रिव्हिजन करत असताना ते सोपं जावं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमचा स्कोअर चेक करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुमचे किती प्रश्न बरोबर येत आहेत. ठीक आहे, जेणेकरून आपल्याला संभाव्य कट ऑफ हे आपल्याला काढणं सोयीचं होईल. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.